हिंगोलीचा लोकसभा मतदारसंघामध्ये दौरा होणार आहे. uddhav thackeray हिंगोलीमध्ये पाच सभा घेणार आहेत. अठरा मार्चला वसमत, सेनगाव आणि कळमनुरीमध्ये ते जनसंवाद त्यांचे मेळावे होतील, तर नऊ मार्चला उमरखेड आणि अर्धापूर येथे जनसंवाद मेळावा ते घेणार आहेत. अधिकची माहिती घेत आमचे प्रतिनिधी चेतन सावंत आपल्यासोबत आहेत. चेतन, लोकसभाच्या निवडणुका ज्या आहेत कालच जाहीर झाल्या, त्या पार्श्वभूमीवर ठाकरेंचे हे दौरे, हिंगोली लोकसभेचा उद्या मतदारसंघाचा दौरा आहे, कसं स्वरूप असणार आहे या दौऱ्याचं?
श्रद्धा, लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. सात टप्प्यांमध्ये महाराष्ट्रात लोकसभा निवडणुका पार पडतात आणि याच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर uddhav thackeray यांचे महाराष्ट्रातील महत्वाच्या लोकसभा जे क्षेत्र आहे, जे विधानसभा लोकसभा मतदारसंघ आहेत, त्यांच्या या ठिकाणी त्यांचे मेळावे, जनसंवाद यात्रा सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणजे उद्या होणारा हा hingoli loksabha मतदारसंघातील त्यांचा मेळावा आहे. या ठिकाणी देखील त्यांचा जनसंवाद यात्रा पार पडणार आहे. त्यामध्ये आठ, उद्या होणाऱ्या अठरा मार्चला वसमत, सेनगाव आणि कळमनरी कळमनुरी असे हे तीन तालुके आहेत, या ठिकाणी त्यांची सभा होणार आहे. तर एकोणीस तारखेला उमरखेड आणि अर्धापूर इथे त्यांची सभा होणार आहे. म्हणजे एकंदरीत दोन दिवसांमध्ये पाच सभा हे uddhav thackeray hingoli loksabha मतदारसंघात घेणार आहेत. खरं तर आपण पाहिलं असेल यापूर्वी देखील hingoli loksabha मतदारसंघासाठी नागेश आष्टीकर यांचं नाव प्रामुख्याने चालू चाललं चालवलं जात होतं. मग आता हाच उमेदवार निश्चित होतं का हे उद्यांच्या सभेमधून कळेल, कारण ज्या ज्या ठिकाणी uddhav thackeray यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठका घेतल्या, त्यानंतर सभा घेतल्या, त्या त्या ठिकाणी त्यांनी उमेदवार जाहीर केले होते.
हम्म
त्या अनुषंगाने hingoli loksabha मतदारसंघाचा उमेदवार नक्की नागेश आष्टीकर आहेत का हे देखील उद्याच्या सभेत आपल्याला कळेल. आणि उद्या जर उद्या या सभेमधून ते आपला नेमका उमेदवार कोण आहे हे देखील डिक्लेअर करण्याची शक्यता आहे.
हम्म
श्रद्धा.
नक्कीच चेतन, अपडेट घेत राहू. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.